लोकसभेच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडून आपल्या मोर्चा बांधणीला वेग आला असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून बागोरे यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे त्या पार्श्वभूमीवर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे संवाद यात्रेच्या निमित्ताने शिर्डी लोकसभा मतदारसंघात येणार असून चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव येथे संवाद यात्रा होणार आहे त्या संवाद यात्रेच्या नियोजनार्थ संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे यांनी आज कोपरगावमध्ये येत पाहणी करत आढावा घेतला असून त्यांनी माजी मुख्यमंत्री तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दौऱ्याविषयी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे व त्यांनी महाराष्ट्रातील सध्याच्या एकूण परिस्थितीबाबत भाष्य केले आहे यावेळी उत्तरनगर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे उपजिल्हाप्रमुख कैलाश जाधव संजय सातबाई प्रमोद लबडे शहरप्रमुख सनी वाघ माजी शहरप्रमुख भरत मोरे कलविंदर सिंग दडियाल प्रमुख बाळासाहेब रहाणे शिवाजी ठाकरे महिला जिल्हाप्रमुख सपना मोरे कालोआप्पा आव्हाड राखी विस्पुते वर्चा शिंगाडे असलम शेख किरण बिडवे रवी कतले अतुल काले युवासेना उपजिल्हाप्रमुख सिद्धार्थ शेळके शेखर कोलते प्रपुल शिंगाडे इरफान शेख राहुल देशपांडे मनोज कपोते प्रकाश शेळके यांच्यासह ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख नगरसेवक आजी माजी पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार करत असताना आज आमचे सगळे शिवसेनेचे प्रमुख या नगरीचे नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे सगळे प्रमुख उपतालुका प्रमुख सगळे सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत मला अतिशय आनंद होतो आहे की माननीय उद्धवसाहेब ठाकरे ह्या नगरीमध्ये येत आहेत किंबहुना जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर ते फिरतायत कल्याण असेल डोंबोली असेल नगर कोकण दौरा असेल आता आपल्याकडे उत्तर नगरमध्ये ते येत आहेत थोड्या दिवसांनी विदर्भ साईडला जाणार आहेत आणि म्हणून या सगळ्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे मला अतिशय अभिमान वाटतो की या कोपरगावमध्ये अतिशय दमदार आणि ताकदवान आमचे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत आणि महत्त्वाच्या क्षणी सगळे एकत्र येऊन आमची ताकद काय हे दाखवून देतात त्याचा आज पुन्हा एकदा या ठिकाणी दर्शन झालेलं आहे उद्धवसाहेब येण्यापूर्वी जी पूर्वतयारी करायला पाहिजे वातावरण निर्मिती करायला पाहिजे त्या सगळ्यामध्ये आम्ही यशस्वी झालो याचा अर्थ आता उद्धवसाहेब आल्यानंतर केवढा जोश आणि जल्लोष असेल याची या ठिकाणी आम्हाला एक चांगली कल्पना आम्ही या ठिकाणी करतो आहे आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून या नगरीतील सर्व शिवसेनाप्रेमींना उद्धवसाहेबांना मान्य व्हायचं बाळासाहेबांना या ठिकाणी बाळासाहेबांचा खूप मोठा चाहता वर्ग इथे आहे या सगळ्या मंडळींना आपल्या माध्यमातून माझं जाहीर या ठिकाणी प्रत्य या ठिकाणी अपील आहे आव्हान आहे की उद्धवसाहेबांच्या जनसंवाद यात्रेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा शेवटी या राज्यामध्ये जे काय चाललेलं आहे ते काय अलबेला नाही आहे शिवसेनेच्या बाबतीत जे काय घडलं आहे त्याचं दुःख प्रत्येकाला आहे या सगळ्या भावना एकत्र करून आणि या राज्याला भविष्य भविष्यातील वाटचाल राजकीय वाटचालीच्या दृष्टीने योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज उद्धवसाहेब इथे जनसंवाद मा यात्रेच्या माध्यमातून येत आहेत त्यामुळे आपल्या या नगरीत आपल्या इकडच्या नागरिकांकडून शिवसैनिकांकडून मोठ्या प्रमाणावर स्वा सौ, स्वागत व्हावं अशी माझी आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा शिवसेनेचं दैनंदिन कार्य हे या मोठ्या प्रमाणावर या विभागात आहे शिवसेनेचा द केवळ या नगरीत नाही तर या संपूर्ण उत्तरनगरमध्ये पुन्हा एकदा जिल्हा प्रमुख केवरे नाना यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठी आघाडी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आमच्या दृष्टीने लोकसभेची निवडणूक अतिशय सोपी असली तरी आम्ही बेसावध नाही लक्षात ठेवा ना। आम्ही प्रत्येक गोष्ट सावध सावधानपणे या ठिकाणी करीत आहोत महाराष्ट्रामध्ये अनेक शिवसेनेचे खासदार निवडून येणार आहेत त्याच्यामध्ये आघाडीने आमच्या खासदार निवडून यावा यासाठी आमचे हे सगळे प्रयत्न आहेत आपली साथ सहकार्य आम्हाला सतत मिळत आहे मिळत राहील उद्याच्या कार्यक्रमालाही आपण तेवढंच साथ आणि सहकार्य द्यावं अशी आपल्याला विनंती करतो आहे आणि म्हणूनच यासाठी इथे आलेलं आहे राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आपण आता अनेक ठिकाणी जन जनसंवाद यात्रे ऐकतो आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही संपूर्ण या ठिकाणी पूर्ण तिचा बोजावर झालेला आहे इथे खून करणं सोपं झालेलं आहे खंडणी मागणं सोपं झालेलं आहे इथे गुन्हेगारांचा सन्मान होतो आहे आणि सर्वसामान्यांचा या ठिकाणी कुठेतरी कोण मारा होतो आहे अशा वेळेला कुठेतरी पक्षप्रमुख म्हणून जनतेच्या या समस्येला वाचा फडली पाहिजेत अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्यात असं दाखवलं जात आहे परंतु अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या बऱ्याच प्र अंशी वाढत आहेत न या उत्तरनगरमध्ये मग शिर्डी शहर असेल कोपरगाव असेल अनेक ठिकाणी असतील लोकल समस्या देखील अनेक आहेत आम्ही या ठिकाणी काही काळ पदावरती असताना या ठिकाणी शासनाकडून आमच्या शासनाकडून आलेली भारीव मदत आणि त्याचं योग्य ते नियोजन परंतु त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा बोजावर उडालेला या सगळ्या बाबतीत कुठेतरी उद्धव साहेबांना लोकांच्या समोर ज्या लोकांच्या भावना आहेत कर... ते त्यांच्या शब्द त्यांना मांडायचे आहेत आणि येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्त कार्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे जनतेला योग्य ते कळलं पाहिजे <laughs> आणि म्हणून हृदयाचा दौरा निश्चित यशस्वी होईल याची मला खात्री आहे शिवसेनेला एकजूट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे परंतु अंतर्गत गडबाजीवर कारण जे काही पदाधिकाऱ्यांनी पदाचा राजीनामा <laughs> देखील दिला आहे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की या ठिकाणी ज्या संघटनेत आक्रमक कार्यकर्ते असतात ज्या संघटनेत ताकदवान कार्यकर्ते असतात ज्या संघटनेत दमदार कार्यकर्ते असतात त्याच्यापैकी आमची संघटना आहे आणि विशेष करून कोपरगावमध्ये या सगळ्या बाबतीत जमेची असे आमचे कार्यकर्ते आहेत आणि कुठल्याही म्हणजे आपसातले मतभेद असतील किंवा अनेक बाबतीत गैरसमज असतील परंतु ज्यावेळेला निर्णायक क्षण येतो त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो हे पुन्हा एकदा आम्ही दाखवून दिलेलं आहे विशेष करून जिल्हा प्रमुख आमचे आहेत आणि त्यांना साथ देणारे आमचे सगळे सहकारी यांचं मी कौतुक करतो या ठिकाणी की ही पूर्वी जसं आम्ही दाखवून दिलं आहे की निर्णायक क्षणी आम्ही एकत्र असतो त्यावेळेला आमच्या गट तट सगळे बाजूला असतात आणि केवळ शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणून आम्ही एकत्र येतो उद्धवसाहेबांचे शिवसैनिक म्हणून एकत्र येतो त्याचं पुन्हा एकदा चांगलं उदाहरण तुम्हाला उद्याच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळेल दुसरीकडे आपण बघितलं तर या शिर्डी लोकसभेच्या जागेवरती काँग्रेस देखील दावा करते कशा पद्धतीने तिढं सोडवणार म्हणतो बघा ह्या निवडणुकीच्या पूर्वीच्या प्रत्येकाच्या ह्या ह्या ठिकाणी ह्या टॅक्टिस असतात त्या ठिकाणी त्या प्रत्येकाची मागणी असते परंतु अनेक गेले अनेक टर्म या ठिकाणी हा खासदार शिवसेनेचा या ठिकाणी निवडून आलेला आहे सर्वसाधारण जागा वाटपाच्या धोरणाप्रमाणे हे शंभर टक्के आमच्याकडे राहणाऱ्याची खात्री असल्यामुळे आमच्या पक्षप्रमुखांनी ही जागा ऑलरेडी याचा निर्णय दिलेला आहे डिक्लेअर केलेली आहे त्याच्यामुळे आता त्या बाबतीत कुठेही चर्चा नाही काय नाही कामाला लागा आणि निवडून या एक आमच्या पुढे ध्येय आहे अहमदनगर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा शिवसेना लढवणार शंभर टक्के कारण मी स्वतः दोन्ही लोकसभांचा मी संपर्क प्रमुख आहे त्या दिवशी मी तिथे बोलताना तेच सांगितलं आमच्याकडे पण तिथेही वजनदार आमच्याकडे असे उमेदवार आहेत त्यामुळे आम्ही दक्षिणेतली लोकसभा सुद्धा शिवसेना शंभर टक्के लढवेल याची मी तुम्हाला खात्री देतो निश्चित त्या सगळ्याला कुठेही बाधा न येता त्या सगळ्यामध्ये कुठेही डिस्टर्ब न होता एक चांगलं नियोजन आम्ही करू कारण शेवटी आमचे पण सह आम्ही पण त्यांना पाठिंबा आहे आमचा साथ आणि सहकारी आहे त्याच्यामुळे या त्यांच्या या कुठल्याही कार्यामध्ये बाधा न येता त्यांच्या कुठल्याही गोष्टीला त्या ठिकाणी अडथळा न येता आमच्या पूर्ण सभेचं आम्ही नियोजन नियो करू तशी आम्ही प्रत्येकाला सूचना दिली आम्ही काळजी घेऊ